नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण इंग्रजी शब्दांचे अर्थ व उच्चार पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, आपण काही पूर्वीच्या मागच्या व्हिडिओमध्ये काही शब्द पाहिलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यानंतरचे काही शब्द पाहणार आहोत. पहिला शब्द आहे बटर मिल्क, म्हणजे बटर मिल्क लोणी. दुसरा शब्द आहे याच्यामधला ऑइल, तेल. केचप, तोंडी लावणे. कर्ड, दही. मिल्क, दूध. ऑमलेट, धिरडे. ऑमलेट, धिरडे. पॅनकेक, पॅनकेक म्हणजे धिरडे. दोन्हीचा अर्थ एकच आहे, पॅनकेक आणि ऑमलेटचा. टोस्ट, ST, toast म्हणजे टोस्टच. Dish, DISH, dish. पाक पदार्थ, पाक पदार्थ. रेसिपी, रेसिपी अर्थ काय याचा? पाक पदार्थ. किंवा दुसरा आणखीन एक शब्द निघू शकतो, पाककृती, पाककृती. त्याच्यानंतर पुढे बघा, फ्लोअर, फ्लोअर पीठ. Gruel, GRUEL, gruel. Page, flakes, flakes. पोहे. Cookie, COOKIE, cookie. Biscuit, अर्थ निघतो याचा नंबर 15, ब्रेड.
भाकरी किंवा याला पाव असे दोन अर्थ निघतात. नंबर 16, राईस भात. व्हेजिटेबल भाजीपाला. हनी मध. पार्टी मेजवानी. उच्चाराचा बघा, पार्टी आहे, सॉरी. ट्रीट मेजवानी. ही छोटी मेजवानी असते आणि ही पार्टीमध्ये मोठी मेजवानी. फिस्ट मेजवानी याचा पण अर्थ मेजवानी छोटी. मीट मटन मांस असा अर्थ आहे याचा. Beef, BFF, beef मांस. मांस हे जर गाईचे असेल तर. 24 नंबर, पोर्क मांस हे डुकराचे असेल तर. हॅम हे पण मांस, पण हे वासराचे असेल तर. Salt, SALT, salt means मीठ. स्वीट मिठाई असा शब्द आहे हा. क्रीम मलाई. मलाई. फिश करी माशाची आमटी. 30 नंबर, पिकल लोणचे. पॉपकॉर्न कॉर्न, लाह्या. दाल, DALL, दाल किंवा आणखी एक शब्द आहे याला ब्रॉथ, वरण. 33 नंबर सिरप, सरबत.